उत्तर प्रदेश पोलीस दलाच्या भरती परीक्षेत भलताच गोंधळ झालाय. कॉन्स्टेबल परीक्षेसाठी एका उमेदवाराला प्रवेशपत्र जारी करण्यात आलं. त्याच्या प्रवेशपत्रावर सनी लिओनचा फोटो लावण्यात आलेला होता. रजिस्ट्रेशन आणि रोल नंबर मात्र त्या उमेदवाराचाच होता. ज्यावेळी प्रवेशपत्र काढलं तेव्हा माझाच फोटो होता, पण नंतर फोटो कसा बदलला ते माहीत नाही, असं या उमेदवारानं सांगितलं. सध्या या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. उमेदवाराच्या पोलीस भरती प्रवेशपत्रावर अभिनेत्री सनी लिओनचा फोटो होता. त्या उमेदवाराचं नाव धर्मेंद्र कुमार आहे. तो उत्तर प्रदेशच्या महोबा जिल्ह्याचा रहिवासी आहे. सनी लिओनचा फोटो असलेल्या प्रवेशपत्राचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. सनी लिओनचा फोटो असलेल्या प्रवेशपत्रांची संपूर्ण जिल्ह्यात चर्चा झाली. संबंधित तरुण महोबाचा असल्याचं कळताच पोलीस सक्रिय झाले. आपल्या प्रवेशपत्रावर सनी लिओनचा फोटो कसा आला, तो कोणी लावला याबद्दल काहीच कल्पना नसल्याचं परीक्षार्थी असलेल्या धर्मेंद्रनं सांगितलं. कनौज जिल्ह्यात सनी लिओनच्या नावे प्रवेशपत्र जारी करण्यात आलं आहे. ते प्रवेशपत्र महोबाच्या रगोलिया गावातील धर्मेंद्र कुमारचं निघालं. क्राईम ब्रांचचे पोलीस रविवारी गावात पोहोचले. त्यांनी धर्मेंद्रची चौकशी केली. सायबर कॅफेतून पोलीस भरतीसाठी अर्ज केला होता. परीक्षा केंद्र कन्नौजमध्ये आलं, पण प्रवेशपत्रावर माझ्या फोटोजागी सनी लिओनचा फोटो असल्यानं मी परीक्षा देण्यास गेलो नाही, असं धर्मेंद्रानं सांगितलं आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. सखोल तपासानंतर नेमकी माहिती पुढे येईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. घटनेचा तपास करण्यात येत आहे. कोणी चुकीच्या नावानं अर्ज केला का याचा शोध घेतला जात आहे, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक सत्यम यांनी दिली.